कुलदैवत आणि ग्रामदैवत या दोघांमध्ये काही फरक आहे का?
हो, बघा, कुलदैवत म्हणजे एखादी समूह, त्याची रक्षण करणारी देवता. पूर्वी काय होतं, फक्त वाडे वस्त्या किंवा एखादी गाव, मग आमचं संरक्षण झालं पाहिजे. जसं आमच्या कुळाचं संरक्षण करणारी देवता आहे, तसं जो आमचा कुळ, आमचा समूह ज्या गावात राहतोय त्या गावाचं सुद्धा संरक्षण करणारी कोणती देवता असेल ना, मग त्याला म्हणतात ग्रामदैवत. ग्रामदैवत म्हणजे त्या संपूर्ण कुळ ज्या गावात राहतं आहे त्या गावाची जबाबदारी स्वीकारणारं, संरक्षण देणारं म्हणजे ग्रामदैवत. मग जरी त्यांनी ते गाव सोडलं तरी त्या ग्रामदेवतेची उपासना काही त्या लोकांनी सोडलेली नाही.
सोडलं नाही. हो.
म्हणून आपल्या याच्यामध्ये 3.5 शक्तिपीठापैकी जसं उदाहरणार्थ तुळजापूरची भवानी काही लोकांची कुलदैवत असेल, तसं त्यांच्यामध्ये भैरवनाथ, काळभैरवनाथ, ज्योतिबा आदी कुलदैवतासोबत ग्रामदैवतांची पण अर्चना तिथे सुरू झाली.
हो.